अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज आदमापूर निवासी श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मामा भक्त हो, अनुभव येत जातील, काही चांगले काही वाईट. चांगलं मनापासून अनुभवायचं, वाईटातून नवं काहीतरी शिकायचं. नशिबात नसणाऱ्या गोष्टींना वेगळ्या नजरेतून पाहायचं. प्रयत्नानं मिळालं तर ठीक, नाहीतर निवांत पुढे जायचं. कदाचित पुढच्या पावलावर, वेगळ्या वळणावर अनपेक्षित असं काही मिळेल. देवाचीच कृपा एवढंच मन म्हणेल. सुकलेलं झाडही पुन्हा हिरवगार होतच की, रात्री मागून नव्या उमेदीची नवी पहाट होतेच की. म्हणूनच पडलेलं प्रत्येक पाऊल चूक बरोबरच्या पारड्यात तोलायचं नाही आणि स्वप्न मोडू पाहणाऱ्या लोकांना घाबरून सोन्यासारख्या आयुष्यातलं जगणं सोडायचं नाही. प्रिय प्रेमाळ मामा भक्त हो, तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आताच आपलं चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मामांचे असेच भक्तिमय संदेश दररोज ऐकायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मामा भक्त हो, कालच्या पावसात एक घटना घडली. झाडावरचं एक घरटं वाऱ्याने अचानक पडलं. दोघं जण शब्द संपल्यासारखे स्तब्ध बसून होते. चिमणा म्हणाला, सकाळी बोलूयात. चिमणी म्हणाली, ठीक आहे. रात्र संपायची वाट बघत दोघं बसून राहिले. सकाळी स्वच्छ प्रकाश पडला. चिमणा उत्साहाने म्हणाला, निघूया आता, पुन्हा नव्या काड्या आणूया. तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा चिमणा म्हणाला, अगं वेडे, पाडणं हे त्याच्या हातात आहे तर बांधणं आपल्या हातात आहे. आणि मत्तीची वाट बघायला आपण काय माणसं थोडीच आहोत. चल निघूया. आणि त्यांनी उंच आकाशात झेप घेतली. याला जगणं म्हणतात. आणि यातून आपण माणसांनी सुद्धा हे शिकलं पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आणि कोणत्याही संकटामध्ये कधीच हार मानली नाही पाहिजे. प्रत्येक संकटामध्ये धैर्याने आणि हिमतीने लढले पाहिजे, तेव्हा आपल्याला आपोआपच मार्ग नक्की मिळतो. देव म्हणतो, माझ्या प्रिय मुला, तुझे नशीब थोडे उशिरा फळ देत आहे आणि त्याचा गैरफायदा तुझ्या जवळचे उचलत आहेत, तुला कमी लेखत आहेत. पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, तुला उशिरा होणारा भाग्योदय हा खूप उत्तम, मोठा आणि टिकाऊ असणार आहे. त्यामुळे तू निराश होऊ नकोस. देवाला तुमच्याशी दोन मिनिटे बोलायचे आहे. तुमच्यासाठी एक चमत्कार हा मार्गावर आहे आणि देव तुम्हाला एक अनमोल भेट देणार आहे आणि ते स्वीकार करण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मामा सांगतात, आपले अंतकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी. परमेश्वर आपल्याला काटाही टोचू देणार नाही. माझ्या बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, गोंधळलेले मनच अस्थिर जीवन करत असते. स्वतःला मार्ग सुचत नसतो ना दुसऱ्याने सांगितलेला मार्ग पटत असतो. काय करावे काय नाही यावरच फक्त मनात विचार सुरू असतो आणि असेच जर मन कायम राहिले तर परिस्थिती हाताबाहेर जाते आणि वेळ निघून गेल्यावर मात्र पश्चातापाची वेळ येते. त्यामुळे जीवन अस्थिर झाले तर सर्वात अगोदर आपल्या मनाला सावरायचे असते. बाकीच्या गोष्टी होतच राहतील, मनातील भीतीला मात्र आवरायचे असते आणि वेळ जशी येते तशीच निघून जाते, पण आलेली वेळ मात्र आपले कौशल्य पाहत असते. जर स्वतःला यातून सावरले तर त्या प्रसंगातून आपण सुखरूप सुटत असतो आणि मनाला वेळी स्थिर केले तर मोठ्यामधील मोठ्या संकटातूनही बाहेर पडण्याचा मार्ग भेटत असतो. आयुष्यात झटपट काहीतरी मिळावं आणि पटकन मोठं व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि असं वाटणं ही साहजिक आहे, पण आपलं वास्तवही विसरायला नको. झटपट काहीतरी मिळणं हे फक्त चित्रपटात होत असतं, वास्तविक आयुष्यात नाही. मुळात मोठं होण्यासाठी काही काळ स्वतःला जमिनीखाली गाडून घ्यावं लागतं आणि नंतर जे काही मिळेल त्याचं समाधान हवं. शेवटी तुम्ही जगलात ते वास्तव आणि न मिळाल्याचं दुःख करत बसले तर जग सहानुभूती देऊ करेल, साथ नाही. म्हणून वास्तवात जगणं कधीही चांगलं. मामा भक्त हो, तुम्हीही जर या मताशी सहमत असाल तर आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि कमेंटमध्ये मामा माझे ब्रह्मांड नायक असे टाईप करा. भाग्यवंत ठराल.
मामा सांगतात, प्रत्येक परिस्थितीत माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमची साथ कधीही सोडली नव्हती आणि आता कधीही सोडणार नाही. चांगले दिवस मार्गावर आहेत आणि आयुष्यातील अडचणींना कवटाळून बसू नका, कारण तुम्ही फक्त समस्यांकडे लक्ष दिलं तर तुम्हाला सगळीकडे प्रॉब्लेमच दिसतील आणि जर का तुम्ही सोल्युशन बघितले तर तुम्हाला सर्व काही चांगलेच दिसेल. माझ्या बाळा, आम्ही तुझ्या विश्वासाच्या खूप परीक्षा घेतल्या आणि त्या सर्व परीक्षेत तू पास झालेला आहेस. त्यामुळे आमचा आशीर्वाद लवकरच तुझ्यापर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे तू आता निश्चिंत राहा. तुझे सुखाचे दिवस लवकरच सुरू होत आहेत. काळजी करू नकोस, सगळे आता चांगलेच होणार आहे. मामा भक्त हो, रोज झोपण्यापूर्वी मामांचे नाम घ्या आणि मामांना सांगा, मामा, आजचा दिवस हा तुमच्या आशीर्वादाने चांगला गेला. तुमची कृपादृष्टी आमच्यावर अशीच राहू द्या आणि तुमची सेवा अशीच माझ्या हातून घडू द्या आणि हीच तुमच्या चरणी माझी प्रार्थना. तर बोला मग बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, मामांच्या कृपेने आणि मामांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण हो आणि तुमची सर्व दुःखे दूर हो, हीच मामांच्या चरणी प्रार्थना. तर मामांचा हा भक्तिमय संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.